नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर ह्या साधारणतः केळी बागेचं वय एक 3-3.5 महिने झालेलं आहे आणि ह्याचा आता कच्ची बांधणी केल्यानंतर, भुसवटा केल्यानंतर याला आपण RCMची खतं वापरली, NKP वापरलं. उदाहरणार्थ 10-26 असेल, 24-24-0 असेल, युरिया असेल, हे सगळं वापरलं आपण. नंतर सिलिकॉन वापरलं, जिओशील वापरलं, प्लॅन्टिन बनाना वापरलं, या RCMची खतं वापरली. नंतर झालं काय प्रॉब्लेम ह्याचा की हे चुनकडीयुक्त जमीन आहे आणि चुनकडीयुक्त जमीन असल्यामुळं ह्या जमिनीला फेरसची डिफिशियन्सी आली आणि जशी नवीन पानं निघू लागली, नवीन वाढ केळीची होऊ लागली, तसं तसं ह्याला फेरसची अतिशय कमतरता जाणवू लागली. म्हणून आपण आता ह्याला एक आपण ड्रिपमधून औषधं सोडणार आहोत आणि काय काय सोडणार आहोत, कशी सोडणार आहोत, किती प्रमाणात सोडणार आहोत आणि ह्याची डिफिशियन्सी आपण कशा प्रकारे दूर करणार आहोत हे आपण बघणार आहोत. आता हे तुम्ही पान बघू शकताय, हे पान मेन शिर पानाची मध्यभागी शिर हिरवी आहे, बाकीचा सगळा पाक पिवळा पडला आहे आणि ह्याच्यात हिरव्या रेषा पण दिसतात आपल्याला आणि हे 1000% आपल्याला फेरचीच डिफिशियन्सी आहे. तर आता हेच आपण बघू. आता तर ही डिफिशियन्सी दूर करण्यासाठी आपण या प्लॉटला ही औषध सोडणार आहोत. हे बघा, आता ड्रिपनं औषध सोडायच्यात. तर पहिल्यांदा काय करणार आहोत आपण, तर प्लांटिन DF, plantain micro G DF हे आहे औषध. हे 5 लिटरचं कॅन आहे, पण आपण याला 2.5 एकरी 2.5 म्हणजे 2.5 लिटर सोडणार आहोत. तसेच हे फरशी म्हणून आहे, 6% फेरस सल्फेट आहे, तर हे एक आपण 1 किलो प्रति एकर सोडणार आहोत. आणि तसेच सल्फर, हे सल्फर एक आपण 2 किलो सोडणार आहोत. आणि हे औषधाचं कसं आपण विरघळून कसं सोडणार आहोत ते आपण बघूयात. तर अशा रीतीने आता आपण हे 1 किलो टाकतोय फरशीम. हे प्युअर फेरस सल्फेट आहे, 6% आहे आणि आज ह्याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे. हे महापेड कंपनीचं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे आपण फरशीम आता वापरणार आहोत. तर हे पूर्णपणे आपण हलवून घ्यायचं आहे, विरघळून घ्यायचं आहे आणि आता आपण हे मेन द्रावणात टाकणार आहोत. बघा ह्याची क्वालिटी, हे महापेड कंपनीचं आहे फेरस सल्फेट अर्ध. तर अशा रीतीने आता हे सल्फर आपण 1-1.5 किलो घेणार आहोत. बघा तुम्ही सल्फरची क्वालिटी बघा. बस बस आपण हे विरघळून घेणार आहोत आपण.
आणि पूर्ण पूर्ण विरघळल्यानंतर ते मेन द्रावणात सोडणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला प्लांटिन DF हे 2.5 लिटर टाकायचं आहे. अशा रीतीने आता हे प्लांटिन DF आपण अर्धा लिटर टाकलेलं आहे, ते 2.5 लिटर टाकलेलं आहे. आणि आता हे सगळं द्रावण आपण हे STP ड्रिपद्वारे STP मार्फत आपण हे देत आहोत. आता ड्रिपमधूनही बऱ्यापैकी औषध चालू झालेलं आहे आणि ह्या प्लॉटचा आपण संपूर्ण नवीन व्हिडिओ आपण नंतर टाकणार आहोत.